श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, संसार जीवनामध्ये आपल्या हातून चांगले वाईट कर्म घडित असते. काही स्वार्थापायी, आसक्तीपायी आपल्या हातून वाईट कर्म घडत असतात आणि ते वाईट कर्म आपल्याला जीवनामध्ये अपयश देतात आणि आपल्याला दुःखही देतात, आपलेच वाईट कर्म. म्हणून आपणच जर चांगले सत्कर्म केले तर ते वाईट जे कर्माचे दोष असतात ते दूर होऊन आपल्याला सुख निर्माण होते आणि माणसाला पश्चातापही होतो, पण वाईट कर्मामुळे त्यांना एक मार्ग सापडत नाही. काहीच असं म्हणणं आहे की आमचे वाईट जे दोष आहेत, कर्म आहेत, त्याचे दोष दूर व्हावेत, चांगला मार्ग सापडावा अशी इच्छा आहे, पण मार्ग सापडत नाही. तर प्रभूची सेवा केली तर दत्तप्रभूच्या कृपेने आपणास सहज सन्मार्ग सापडतो, सहज दत्तप्रभूची कृपा होते आणि आपण सन्मार्गी लागतो. आपले वाईट कर्माचे दोष दूर होतात, दुःख दूर होते. म्हणून नित्य दत्तप्रभूची सकाळी नित्य सेवा करा, त्यांचं पूजन करा, सुगंधी पुष्प अर्पण करा, सफेद पुष्प अर्पण करा, शुद्ध अवस्थेमध्येही पूजा अर्चा करा, मद्य मांस सेवन करू नका. आणि श्री गुरु चरित्रातील अठ्ठावीसवा जो अध्याय आहे तो नित्य श्रद्धेने पठन करत जा, अठ्ठावीसवा अध्याय. आणि नंतर दत्तप्रभूचा जो महामंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, या महामंत्राचा सकाळी एकवीस माला आणि संध्याकाळी एकवीस माला आपण नित्य जाप करा. आणि जे दत्तप्रभू पुढे आपण जे तांब्या भरून जे जल ठेवलेलं असते ते जल हमेशा तुम्ही नित्य सेवन करत जा, नित्य पीत जाणे. ही जी सेवा आहे ही जर तुम्ही श्रद्धेने केली तर दत्तप्रभूची आपणावर अवश्य कृपा होते आणि आपले जे वाईट कर्माचे जे दोष आहेत ते नष्ट होतात. आपल्याला एक सन्मार्ग भेटतो, सन्मार्ग सापडतो, आपण चांगल्या मार्गालाही लागतो आणि आपल्यामध्ये जे वाईट कर्म करण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती नष्ट होते. आपण वाईट कर्म करतच नाही.
आणि मग आपण भगवंताचं नामही घेतो आणि आपण चांगलं कर्म करायला लागतो आणि आपलं जीवन हे सुखमय बनतं. म्हणून वाईट कर्माचे जे दोष असतात ते दूर होण्यासाठी ही सेवा तुम्ही अवश्य करा. सर्वांना सन्मार्ग दत्तप्रभू सन्मार्गाला लावतील हे मी सत्य सांगतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.